हे महाराष्ट्र सरकारने नुकतेच विधानसभेमध्ये पारित केलं आहे. विधानसभेत पारित करून विधान परिषदेत सुद्धा पारित केलं आहे आणि ते आता राज्यपालाकडे सहीसाठी ठेवलेलं आहे. हे विधेयक अर्बन नक्षलवाद म्हणून आणलेलं आहे, परंतु अर्बन नक्षलवादाची व्याख्या सुद्धा या विधेयकात स्पष्ट नाही आहे. या आधीचेच प्रचलित कायदे असताना या विधेयकाची कुठलीही आवश्यकता नसताना सरकारने हे काळा कायदा हा जो आणलेला आहे हा कायदा रद्द करण्यात यावा. यासाठी चंद्रपूर जिल्हा जनता जन विधेयक सुरक्षा विरोधी सुरक्षा समितीच्या तर्फे हे आंदोलन आज या ठिकाणी उपस्थित केलं आहे आणि तमाम जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व लोकांचा प्रतिसाद आहे आणि जोपर्यंत हे विधेयक मागे घेतलं जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू असतील. या आंदोलनाचे प्रमुख अंकुशजी वाघमारे, मुख्य निमंत्रक आणि प्रमुख मार्गदर्शक कॉम्रेड किशोरजी जामदार, मी स्वतः रवींद्र उमाटे, त्यानंतर आमचे कॉम्रेड राजेशजी पिंजरकर, असे आम्ही सर्व लोकांनी ही कृती समिती जिल्ह्याची तयार केली आहे आणि हे आंदोलन शेवटपर्यंत मागे घे घेण्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार आहोत.